नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सत्या धूमकेतूला म्हणत असतो, धूमकेतू जेव्हापासनं तू मला येऊन धडकली आणि तुझ्या टोपलीतली फुलं तुझ्याच डोक्यावर सांडली ना, ते सगळं दृश्य मला हे दुकान सजवताना आठवत होतं. एक नंबर भारी वाटत होता धूमकेतू, ते सगळं आठवत होतं तेव्हा. त्यावर मीरा म्हणू लागते, अहो तुम्हाला ना काय बी आठवत असतं. त्याच वेळेस एक मुलगा येतो आणि म्हणू लागतो, ताई हा बुके केवढ्याला आहे? त्यावर मीरा म्हणू लागते, तो सहाशे रुपयाला. तो मुलगा पटकन तो बुके हातात घेतो आणि लगेच आपलं पॉकेट काढतो. आता त्याच्या पॉकेटमध्ये फक्त सहाशे रुपयेच असतात. तो लगेच आता ते सहाशे रुपये काढतो आणि मीराच्या काउंटरवरती ठेवतो. आता सत्याचं लक्ष त्याच्या पॉकेटकडे जातं. त्याचं पॉकेट पूर्णपणे रिकामं झालेलं असतं. तेव्हा तो मुलगा आता ते बोके घेऊन निघालेला असतो. त्याच वेळेस सत्य त्याला थांबवतो आणि म्हणू लागतो, ए भावा, अरे तुझ्या गर्लफ्रेंडला द्यायला चालवलंय का? त्यावर लगेच तो मुलगा हसतच म्हणू लागतो, तुम्ही कसं ओळखलं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे जो मुलगा आपलं पाकिट रिम रिकामं करून हा बुके घेतो ना, तो नक्कीच एखाद्या मुलीला प्रपोज करायला चाललाय, हो की नाही? त्यावर तो मुलगा म्हणू लागतो, हो तुम्ही अगदी बरोबर सांगितला. त्यावर लगेच सत्य म्हणू लागतो, पण भावा तुला एक गोष्ट सांगू, अरे ज्या मुलीचं आपल्यावरती खरं प्रेम असतं ना, तिला एवढ्या महागड्या बुकेची खरंच गरज नसते. साधं गुलाबाचं फूल जरी प्रेमाने दिलं ना तरी ते स्वीकारते ती. त्यामुळे एवढा महागडे बुके घेण्याची गरज नाहीये. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, आपल्यावर प्रेम करणारी व्यक्ती आपण किती वस्तू महागड्या घेतो, किती फाय स्टार हॉटेलमध्ये घेऊन जातो याकडे लक्ष देत नाही, कारण तिचा छोट्या छोट्या गोष्टीतच खूप मोठा आनंद असतो. त्यामुळे फाय स्टार हॉटेलमध्ये जाण्यापेक्षा, तिथे जाऊन पैसे उडवण्यापेक्षा ना, भर पावसात असं मस्त चहाच्या टपरीवरती जायचं आणि पावसात भिजत मस्त चहा प्यायचा, यालाच तर खरं प्रेम म्हणतात. आता मीराला मात्र पाठीमागचे क्षण आठवू लागतात. सत्याने असंच मीराला मस्त चहाच्या टपरीवरती नेलं असतं. भर पावसात दोघेही मस्त छान असा चहा पित असतात. हे सगळे काही क्षण इथे मीराला आठवू लागतात. मीरा मात्र हसू लागते. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, हो भावा, अरे जर तिला फिरायला जायचं असेल तर महागड्या गाडीवरती कुठे लांब नेण्यापेक्षा ना मस्त सायकल घ्यायची, तिला सायकलीवरती पुढं बसायचं आणि एक राऊंड मारून आणायचा, बघ यात किती प्रेम असतंय. त्यावर लगेच मीराला तर तेही काही क्षण आठवू लागतात, जसं सत्या आणि मीरा सायकलवर चाललेले असतात. खरंच खूप भारी आनंद असतो. हे सगळं काही तिला आठवू लागतं. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, म्हणूनच सांगतोय भावा, अरे एवढं पाकिट रिकामं करून महागड्या वस्तू खरेदी करण्यापेक्षा तुझ्यावर प्रेम करणाऱ्या व्यक्तीला एक छोटंसं गुलाबाचं फूल दिलं तरी खूप आहे. तेव्हा लगेच आता तो मुलगा मान डुलू लागतो. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, मग भावा काय विचार केला, बुके घ्यायचा आहे की गुलाबाचं फूल? तेव्हा तो मुलगा म्हणू लागतो, नाही मला बुके नकोय, मला गुलाबाचं फूल हवंय. त्यावर सत्य म्हणू लागतो, धूमकेतू अगं आण गुलाबाचं फूल. आता मीरा पटकन गुलाबाचं फूल आणि त्या मुलाचे पैसेही घेऊन येते. आता मात्र मीराने फक्त त्या सहाशेमधले वीस रुपये काढलेले असतात आणि पाचशे ऐंशी त्या मुलाला परत केलेले असतात. तेव्हा तो मुलगा म्हणू लागतो, thank you दादा, असे म्हणून ते गुलाबाचं फूल घेऊन तो निघालेला असतो. त्याच वेळेस आता मीरा पटकन तो बुके पुन्हा तिथे स्टँडला लावून देते. त्यावर सत्या आता धूमकेतूकडे बघतच म्हणू लागतो, धूमकेतू मला माफ करा, तुझं पाचशे ऐंशी रुपयाचं नुकसान केलं, फक्त वीस रुपयाचं गुलाबाचं फूल खरेदी करायला लावलं त्या मुलाला, सॉरी हा धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही हा, नाही नाही नाही, मला काही अडचण नाही, तुम्ही उलट त्या मुलाला किती छान समजावलं, मन आणि प्रेम याबद्दल तुम्हाला किती चांगलं समजतंय, मला खरंच भारी वाटलं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही या धूमकेतू, यातलं मला काय बी समजत नाही, पण जेव्हापासनं धूमकेतू बनवून तू अशी झुमकन मला येऊन धडकली ना, तेव्हापासनं मन आणि प्रेम काय असतं ना हे मला कळायला लागलं. मीरा मात्र सत्याकडे बघून हसत असते. दोघेही मात्र खूपच खुश असतात. तर इकडे घरी आता निरूपा हॉलमध्ये आलेली असते. आता देविका आपल्या रूममध्ये मस्त मेकअप करत असते, तिला पार्लरला जायचं असतं ना. त्याच वेळेस आता देविकाचा फोन इथे बाहेर हॉलमध्ये टेबलवरतीच असतो. आता तिचा फोन वाजू लागतो. तेव्हा निरूपा लगेच टेबलजवळ येते आणि म्हणू लागतो, देविका कुठे राहिली, तिचा केव्हाचा फोन वाजतोय, कुणाचा आहे बघू. आता लगेच ती मोबाईल हातात घेते आणि बघते तर पार्लरमधनं फोन आलेला असतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे बापरे, पार्लरमध्ये क्लायंटची गर्दी झाली वाटतं, देविकाला फोन येत आहेत, म्हणजे मी पण पार्लरची मालकीण आहे, मला पण बघावं लागेल ना तिकडे किती क्लायंट असतात काय असतात, म्हणून मालकीण म्हणून मला फोन उचलावाच लागेल, उगाच कस्टमर गेले तर आपल्या पार्लरचं नुकसान व्हायचं, नाही नाही नाही, आपल्या पार्लरचं नुकसान मी होऊ देणार नाही, असे म्हणून तोऱ्यातच आता निरूपा लगेच शायनिंगमध्ये तो मोबाईल हातात घेते, फोन उचलते आणि म्हणू लागते हॅलो. त्याच वेळेस तिकडनं मात्र देविकाने ज्यांच्याकडे पार्लर गहाण ठेवलेलं असतं ना त्या मॅडमचा फोन असतो. त्या खूपच भडकलेले असतात. तेव्हा त्या तोरातच ओरडतच म्हणू लागतात, ए देविका, अगं तुझं रोजचं झालंय, इथे किती क्लायंट येऊन थांबलेत, तुला वेळेवरती पोचता येत नाही का? हे बघ देविका, तुझी अशी रोजची नाटकं चालणार नाही, तुला वेळेतच पार्लरमध्ये यावं लागेल. आता मात्र निरूपाला धक्काच बसतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए, तू कोण आहे ग? त्याच वेळेस आता पटकन देविका येते. आता निरूपा आणखीन काय बोलणार तेच देविका पटकन निरूपाच्या हातनं मोबाईल हिसकावून घेते आणि म्हणू लागते, आई अहो तुम्ही कशाला बोलताय, मी बोलते ना. आता देविका पटकन फोनवरती बोलू लागते आणि म्हणू लागते, मॅडम मी पोचतेच आहे, मी लगेच निघाले. तेव्हा लगेच आता त्या मॅडम म्हणू लागते, देविका मी तुला फोन केला होता, कोणी फोन घेतला होता, कुणाचा आवाज होता तो? तेव्हा देविका म्हणू लागते, सॉरी मॅम, मी लगेच येते, निघते.
असे म्हणून देविका फोन बंद करते आणि निघालेली असते. त्याच वेळेस निरूपा तिचा हात पकडते आणि म्हणू लागते, ए थांब, कोण होती ती आणि पार्लरची मालकीण असल्यासारखं का बोलत होती आणि जणू काही तू तिच्या पार्लरमध्ये कामाला आहे असं का बोलत होती, लवकरात लवकर सांग ती कोण होती. त्यावर देविका म्हणू लागते, आई ती. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं तिला माहिती नाही का मी कोण आहे, मी पार्लरची मालकीण आहे, पण ती अशी तोऱ्यात माझ्याशी बोलूच कशी शकते, कोण होती लवकरात लवकर सांगा, नाहीतर एक काम करते, मी तुझ्याबरोबर पार्लरमध्ये येते, मला बघायचंच आहे, तिचा चांगला बेतच बघते. तेव्हा लगेच आता निरूपा निघालेली असते. त्याच वेळेस देविका म्हणते, आई आई थांबा, अहो तुम्ही कशाला येताय, अहो तुम्ही ओळखलं नाहीत का, तुम्ही पण फसलात का? त्यावर निरूपा म्हणू लागते, म्हणजे म्हणजे काय म्हणायचे? त्यावर देविका म्हणू लागते, अहो आई ती सोनाली होती. तेव्हा देविका म्हणू लागते, काय सोनाली, आणि ती अशी का बोलत होती तुझ्याशी? त्यावर आता लगेच देविका सांगू लागते, हो आई ती मस्करी करत होती, तिला ना अशी मस्करी करायची सवय. मग लगेच निरूपा म्हणू लागते, अशी मस्करी, एवढं ओरडून कोणी बोलतं का, जणू काही तीच मालकीण आहे. मग लगेच देविका म्हणू लागते, आई अहो सोनालीला सवय, आम्ही मैत्रिणी मैत्रिणी अशी चेष्टा मस्ती करत असतो, तुम्ही नका टेन्शन घेऊ, खरंच मला खूप उशीर होतोय, मी निघते हा. असे म्हणून धावतच आता देविका तिकडनं निघालेली असते. पण निरूपा मात्र त्या फोनवरच्या बाईच्या बोलण्याचा विचार करू लागते, जरा तिला विचित्रच वाटत असतं. तर इकडे आता दुकानात सत्या धूमकेतूला म्हणत असतो, धूमकेतू आपण ना दुकानात अजून काहीतरी बदल करूया, असे दोघे गप्पा मारत असतात. त्याच वेळेस सत्याला फोन येतो. आता मात्र सत्याला अर्जंट भाडं आलेलं असतं, म्हणजे आधीच असतं ते, पण त्याच्या लक्षात राहिलं नसतं. तिकडे कस्टमर सत्याची वाट बघत असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, सॉरी या भावा, मला ना लक्षात राहिलं नाही, तुम्ही तिथेच थांबा, मी शून्य मिनिटात पोहोचतो तिकडे, असे म्हणून घाईत घाईतच सत्या निघालेला असतो. त्याच वेळेस मीरा विचारू लागते, अहो काय झालं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं मला भाडं होतं, पण इथे बोलण्याच्या नादात माझ्या लक्षातच राहिलं नाही, तिकडे कस्टमर वाट बघतायत, मी निघतो हा. त्यावर मीरा म्हणू लागते, ठीक आहे चालेल, तुम्ही जा, पण दमाने जा बरं का. आता सत्या घाईतच निघालेला असतो. त्याच वेळेस एक माणूस येतो आणि म्हणू लागतो, ताई हा बुके केवढ्याला? तेव्हा मीरा म्हणू लागते, हा आठशेला. त्यावर तो माणूस म्हणू लागतो, माझ्याकडे कॅश नाही आहे, ऑनलाईन पेमेंट आहे ना? त्यावर लगेच सत्या थबकतो. आता त्या माणसाकडे बघू लागतो. तर आता लगेच मीरा म्हणू लागते, नाही दादा ऑनलाईन नाही आहे इथे, स्कॅनर नाही आहे माझ्याकडे. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, मग मॅडम सॉरी आहे, मला नाही घेता येणार. त्यावर मीरा म्हणू लागते, थोडी पण कॅश नाही आहे का? तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, नाही कॅश नाही आहे, स्कॅनर असतं तर घेतला असता, असे म्हणून आता ते गिऱ्हाईक निघालेलं असतं. त्याच वेळेस सत्या मात्र इकडे बाहेर विचार करू लागतो. आता तो माणूस सत्याजवळ येतो आणि म्हणू लागतो, काय लोक आहेत, एवढं मोठं दुकान आहे, स्कॅनर नाही, कशाला टाकतात दुकानं? आता मात्र लगेच सत्याच्या डोक्यात खटका पडलेला असतो. आता धूमकेतूसाठी स्कॅनर बनवायचा म्हणजे बनवायचा. आता इकडे मीराला मात्र टेन्शन आलेलं असतं, कारण स्कॅनर नाही म्हणून खूप मोठमोठी गिराईक मागं जात असतात ना, त्यामुळे काय करावं तिला काही सुचत नसतं. आता इथे संध्याकाळची वेळ झालेली असते. मीरा घरी आलेली असते, किचनमध्ये स्वयंपाक बनवत असते.
तर इकडे पंकज, देविका आणि निरूपा तिघे हॉलमध्ये बसून मस्त गप्पा मारत असतात. त्याच वेळेस आता निरूपाला आजींचा कॉल येतो. तेव्हा निरूपा पटकन आजींचा कॉल घेते आणि मला लागते, बोला सासूबाई, तुम्ही निघालात का? तेव्हा आजी म्हणू लागते, नाही, समद काही व्यवस्थित झालंय, अजून आम्ही निघालो नाही, कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे ना, म्हणून आम्ही इकडेच मुक्काम करायचं ठरवलंय, असे आजीने आता निरूपाला सांगितलेलं असतं. त्या क्षणाला निरूपाला मात्र उकळ्या फुटायला लागतात, कारण आजी घरात नाही म्हटल्यानंतर मज्जाच येणार ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो सासूबाई, तुम्ही तुमचं निवांत करा, मी घराची जबाबदारी घेते, टेन्शन घेऊ नका, निवांत तुमचा कार्यक्रम झाल्यानंतर या, असे म्हणून आता निरूपा फोन बंद करते. त्यावर लगेच आता पंकज विचारू लागतो, मम्मा काय झालंय? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे ती म्हातारी आज येणारच नाहीये, काय तर म्हणे कीर्तनाचा कार्यक्रम आहे, तिकडेच थांबणार आहे, बरं झालं आजचा दिवस आपण मोकळं आपलं कीर्तन करायला. त्यावर लगेच पंकज आणि देविका म्हणू लागतात, आपलं कीर्तन म्हणजे? तेव्हा लगेच निरूपा मीराकडे बघू लागते आणि पंकजला खुणावू लागते, अरे ते बघ ना तिकडचं कीर्तन, आता मस्त मजा येईल ना कीर्तन सुरू झाल्यावर. आता लगेच सुधाकर भाऊ हॉलमध्ये आलेले असतात, तिघेही हसत असतात. त्याच वेळेस आता लगेच सुधाकर भाऊ लागतात, निरूपा काय भानगड आहे, जरा जास्तच मजा मारतायत आज. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काहीच नाही, आपलं सहज असंच. पंकज जा पटकन माझ्या रूममधनं ना हिशोबाची वही घेऊन ये. आता पंकज लगेच रूममध्ये निघालेला असतो. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ मात्र निरूपाकडे बघू लागतात. तेव्हा निरूपा मीराकडे बघतच म्हणू लागते, कसं आहे ना, माणसाला भरपूर कामं असतात, सगळी कामं वेळच्या वेळी व्हायला पाहिजे, आता हिशोबाचं मला बघून घ्यावं लागेल. त्याच वेळेस आता पंकज वही घेऊन येतो आणि निरूपाच्या हातात देतो. तेव्हा निरूपा पटकन वही उघडते आणि आता काय काय सामान आणायचंय ते सगळं किराण्याचं वाचून दाखवत असते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं हे समजा काय चालू आहे, काय प्रकार आहे हा? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो हिशोबाचं बघायले मी, आता बघा एवढं मोठं घर झालंय आपलं, एक एक करून माणूस वाढायलेच ना घरात, मग घराचे खर्चही वाढू राहिलेत ना, आता महागाई खूप वाढली त्यामुळे घर खर्चही वाढणारच ना, आणि माझा करता मुलगा पंकज किती दिवस एकटा या घराची जबाबदारी घेणार, अहो त्याच्यावरती एवढा भार बरा नव्हे. त्यामुळे ना मी ठरवलंय आजपासून आपल्या घराचा भार माझी तीनही मुलं आहेत ना, म्हणजे आपल्या घरात तिघं जण आहेत ना, करते कमावते, त्या तिघांनी वाटून घ्यावा, म्हणजे शेअर करा असं मला वाटतं. तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, हो असं वाटतं निरूपा तुला? अगं जेव्हा सत्यजित एकटा हे घर चालवत होता तेव्हा नाही तुला असं वाटलं की सगळ्यांनी मिळून खर्च करावा, शेअर करावा? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघा जे झालं ते झालं, आता जुनं उकरून काढत बसू नका, आणि मला माहिती तुम्ही तर जुनं उकरून काढणारच, आणि तुम्ही जुनं उकरलं म्हणजे मी त्या सत्याला नावं ठेवणार, तो पनोती असा, तो पनोती तसा, तो सत्या असा तसा मी म्हणतच राहणार, आणि मग काय पुन्हा वादावादी होणार. त्यापेक्षा ना मागचं सोडून देऊया आणि नव्याने पुढचं बघूया. मीरा मात्र आता निरूपाकडे बघत असते.
तेवढ्यात आता निरूपा लगेच रवी आणि रियालाही रूममधनं बाहेर येण्यासाठी आवाज देऊ लागते. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा हे समज करायची काय बी गरज नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, तुम्ही गप्प बसाव, मी जे काही करायला ते अगदी बरोबर आहे. किती दिवस माझा पोरगा असा भार उचलणार? अहो बघा त्याच्या चेहऱ्याकडे, कसा झालाय त्याचा चेहरा, किती कष्ट करावे लागतात त्याला आणि हे घर सांभाळावं लागतंय. त्यामुळे माझं ठरलंय तिघाही जणांना समान खर्च करायचा. तेव्हा लगेच आता रवी आणि रिया बाहेर आलेले असतात. रवी आता मम्माला विचारू लागतो, काय झालंय? त्यावर निरूपा म्हणू लागते, हे बघ रवी, मी ठरवलंय की आजपासून आपल्या घराचा खर्च तिघी तिघांनाही समान वाटून घ्यायचा. तेव्हा रवी म्हणू लागतो, ठीक आहे चालेल, पण माझ्याकडे कॅश नाही आहे, मी ऑनलाईन पेमेंट करेल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, चालेल. त्याच वेळेस पंकज आपल्या मम्माजवळ येतो आणि म्हणू लागतो, तसंही मी मम्माला ऑलरेडी पैसे दिलेत ना, म्हणजे पेमेंट केलं आहे ऑनलाईन, हो की नाही मम्मा? आता निरूपा मात्र मोठाले डोळे करून रागानेच पंकजकडे बघू लागते. तेव्हा पंकज तिला खुणावतो, केलंय असं म्हण. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, चालेल. आता पंकजचे पैसे आले, रवीचेही पैसे आले, मग राहिलंय कोण? एकच मुलगा राहिलाय. त्याच वेळेस दरवाज्यातच सत्या आलेला असतो. आता सत्या मात्र थकलेला असतो. तो आता असं आपलं शरीर वाकडं तिकडं असं फिरू लागतो आणि आता सोफ्यावरती बसणार. तेच निरूपा म्हणू लागते, पंकज आणि रवीने घरातला खर्च दिलाय, तू कधी देणार आहे? त्याच वेळेस सत्या निरूपाकडे बघू लागतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बरं जाऊ दे, तू नको देऊ, तुला जमणार नाही ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, उद्या देईल निरूपा. त्यावर निरूपा म्हणू लागते, उद्या कशाला, अरे असेल तर आजच दे ना. हे बघ पंकजने दिलेत तेही टिपलेत आणि रवीने दिलेत तेही टिपलेत, दोघांचा खर्च आलाय, तुझाही वाटा यायला पाहिजे ना, त्यामुळे दे पटकन. तेव्हा सत्या म्हणू लागतो, सांगितलं ना निरूपा, उद्या देईल म्हणजे उद्या देईल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, चालेल, तुझ्याकडे नसेल तर तुझी बायको मीरा देईल. आता मात्र सत्याला राग येतो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा तुला विषय वाढवायची सवयच आहे का? अगं सत्यजित सांगायलाय ना उद्या पैसे देतो म्हणून. तेव्हा निरूपा म्हणू लागते, जमणार नाही, मला आत्ताच पैसे हवेत. हे बघा मी टिपण पण केलं इथे, आता दोघांनी दिलेत, हा एकटाच राहिलाय म्हणून म्हटलं देईल याची बायको. तसंही याच्याकडे कुठे एवढे पैसे असतात ना, त्याची बायको कमवते ना, मग देईल की घरातला खर्च ती. तेव्हा सत्या म्हणू लागते, हे बघ निरूपा, धूमकेतूचे पैसे घ्यायची काय बी गरज नाही, मी सांगितलं ना मी घर खर्चासाठी पैसे द्यायला तयार आहे, पण उद्या देतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, तुला जर भूक लागली आणि तू जर मला येऊन म्हणाला निरूपा मला जेवायचंय, मला भूक लागली, तर मी असं म्हटलं तर चालेल का? नाही सत्या, मी आज जेवण नाही बनवत, उद्या बनवणार आहे, मग तू उद्या खा. त्यामुळे जशास तसे लगेच पाहिजे, मला आत्ताच्या आत्ता टिप्पण करायचे, मला पैसे हवेत म्हणजे हवे. तेव्हा सत्या म्हणू लागते, ए निरूपा भेटणार नाही, चल जा.
तेव्हा निरूपा म्हणू लागते, ठीक आहे नको देऊ, तुझ्याकडे पैसे असतील असं वाटत नाही, कारण तू किती कमवतोय, तुझी बायको कमवते ना आता, आणि तीच तुला पैसे पुरवते ना. काल नाही का तुझ्या हातावरती पॉकेट ठेवलं होतं, तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, निरूपा तोंडाला येईल ते बोलू नको, सत्यजित कमवता एवढं लक्षात ठेव. त्यावर लगेच आता सत्याला मात्र थोडंसं वाईट वाटतं. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हा आणि ती टॅक्सी चालून काय कमवणार आहे, छी त्यात कुठे पैसेच असतात का? म्हणूनच म्हटलं की त्याची बायको देईल घर खर्च, तशी त्याची बायको त्याला पैसे पुरवते ना. काल नाही का पैशांचं पॉकेट दिलं होतं, ते देईल की मग. तेव्हा लगेच आता धूमकेतू तिकडे येते. त्याच वेळेस सत्य म्हणू लागते, निरूपा तोंड आवरायचा, हे बघ लक्षात ठेव, धूमकेतूच्या पैशावरती डोळा ठेवू नको, मी तुला उद्या पैसे देईल म्हणतोय ना, मग नीट लक्षात ठेवते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही आहे सत्या, मला आत्ताच पैसे हवेत, हे बघ तुझी बायको आली की तोऱ्या तोऱ्यात, ए मीरा चल पटकन, मला तुमच्या वाट्याचे घर खर्चाचे पैसे हवेत, आण पटकन. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे आणते मी. तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही धूमकेतू तुला पैसे देण्याची काहीही गरज नाही. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, चल चल दे पटकन, ऑनलाईन देतेस की कॅश देते? तसंही ऑनलाईन तुमच्याकडे कसलं असणार म्हणा, तुझ्या या बायकोचं एवढं मोठं दुकान आहे पण तिचं बँकेत अकाउंटच नाही आहे ना, त्यामुळे ती काय ऑनलाईन पैसे देणार. तुम्ही असे चिल्लर कमवणारे लोकं आणि त्यांना काय ऑनलाईन कळणार. आता मात्र सत्याला राग येतो. सत्या मात्र आता भडकणार, तेच मीरा सत्याला खुणावू लागते, शांत व्हा असे त्याला सांगू लागते. आता निरूपा मात्र मुद्दा म्हणू लागते, तुम्ही काही शिकलेले आहात का स्कॅनर वगैरे ऑनलाईन पैसे करायला, चिल्लर कमवणारे तुम्ही, द्या असेल पैसे तर. तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई माझ्याकडे कॅश आहे, मी पटकन घेऊन आले. आता मीरा लगेच रूममध्ये जाते. त्याच वेळेस सत्य म्हणू लागते, निरूपा धूमकेतूचे पैसे घ्यायचे ना, मी अजून बी सांगायलोय तुला. तेव्हा निरूपा म्हणू लागते, गप रे तू, तुझी बायको कमावते ना, मग देऊ दे की घरातला खर्च तिला, कशाला लोड घेतोय तू, तसंही आजपासून तुला तीच सांभाळणार आहे ना. आता लगेच मीरा पैसे घेऊन आली दिसते. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, धूमकेतू अगं मी उद्या पैसे देणार आहे ना, मग कशाला आली तू ही कॅश घेऊन, जा बरं माघारी घेऊन. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, ए गप आहे तू, असे म्हणून आता निरूपा पटकन धूमकेतूच्या हातनं ते पैसे ओढून घेते. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, ए निरूपा धूमकेतूच्या पैशाला हात लावू नको, दे पटकन, दे लवकर. तेव्हा निरूपा म्हणू लागते, गप्प बैस रे तू, अरे तुला एकतर काम ना धंदा, आता इथून पुढे तुला एकच काम असणार, बायकोला चहा पुरवायचा, जेवण पुरवायचं, दुकानात मागे पुढे करायचं, हो की नाही? पण तुझी बायको कमावते, तिने दिलेत ना पैसे, मग आता तिचं नाव टिपायला नको का? आता बघ, पंकजने दिले त्याचं नाव टिपलं, रवीने दिलं त्याचं नाव टिपलं, तुझं टिपलं असतं पण तुझ्याकडे पैसे नाही आहेत ना, म्हणून तुझ्या बायकोचं टिपावं लागेल, मीराने दिले असे म्हणून. त्याच वेळेस आता निरूपा वहीत नाव लिहिणार, तेच मीरा म्हणू लागते, पण सासूबाई पैसे तर मी दिलेच नाहीत, पैसे यांनी दिलेत. आता निरूपा पंकज सगळेजण आता लगेच सत्या आणि मीराकडे बघू लागतात. त्याच वेळेस सत्या मात्र आपल्या धूमकेतूकडे बघू लागतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो, कारण हे मला जे घर खर्चासाठी पैसे द्यायचे ना त्यातले मी उरलेले पैसे साठवून ठेवलेत आणि त्यातलेच हे पैसे माझ्या दुकानाचे नाही ते. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, आणि तसंही सासूबाई संसार हा दोघांचा पण असतो ना, मग दोघांनी जर हातभार लावला संसाराला तर काय बिघडतं? दोघांनी जर समान खर्च केला तर संसारही अगदी व्यवस्थित चालेल आणि एकावरती लोडही होणार नाही. आजपर्यंत यांनी माझ्या प्रत्येक संकटात माझी मदत केली, मला हवं नको ते सगळं काही बघितलं, माझ्यासाठी खूप काही काही केलं. मग आज जर मी घराचा भार उचलला तर काय हरकत आहे, पुढच्या वेळेस ते उचलतील, कारण दोघांचाही संसार असतोच ना. आणि तसंही आजकालच्या लोकांची स्वप्न मोठी मोठी असतात, त्यांना असं वाटतं की मुलगी शिकलेली पाहिजे, स्वतःच्या पायावरती उभी असलेली पाहिजे, कमावती पाहिजे, हो की नाही, जेणेकरून ती घर सांभाळू शकते. आणि मुलीलाही हेच वाटतं ना की आपला होणारा नवरा आपल्याला जरा स्वयंपाकात मदत करणारा असावा, हेल्प करणारा असावा, म्हणजे कसं दोघांचंही जमणार आणि संसार अगदी व्यवस्थित सुरू होणार. मग जर एक मुलगी आपलं माहेर सांभाळून सासरी घरी जर पैसे देत असेल तर माणसांना काय प्रॉब्लेम? आता निरूपाच्या नाकावर टिचून मात्र सत्या आणि मीराने दोघांनी संसार कसा करायचा हे तिने आता निरूपाला सांगितलेलं असतं. तेव्हा निरूपा मात्र रागानेच मीराकडे बघू लागते. सत्या मात्र आपल्या धूमकेतूकडे प्रेमाने बघत असतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता निरूपा आणि देविका दोघेही मीराच्या दुकानात आलेले असतात. त्याच वेळेस आता एक माणूस आलेला असतो. तेव्हा तो माणूस एक बुके हातात घेतो आणि म्हणू लागतो, मॅडम ऑनलाईन पेमेंट करायचं होतं, स्कॅनर कुठे? तेव्हा मीरा म्हणू लागते, सॉरी या दादा, माझ्याकडे स्कॅनर नाही. त्यावर निरूपा आणि देविका लगेच हसू लागतात आणि आता एक बुके हातात घेतात आणि म्हणू लागतात, आई अहो हा बुके खूप छान आहे, आपल्याला हा घ्यायचा होता, पण यांच्याकडे स्कॅनर नाही आहे ना आणि आपल्याकडे कॅश नाही आहे, या असल्या लोकांकडे स्कॅनर नसल्यामुळे आपण बुके कसा घेणार? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे चिल्लर कमावणारे लोक यांच्याकडे कुठून असणार स्कॅनर, यांना काय कळणार, बँकेत अकाउंट तर पाहिजे ना त्यासाठी, एवढी लायकी तरी आहे का त्यांची? तेवढ्यात लगेच सत्या तिकडनं येतो. आता सत्या लगेच निरूपासमोर स्कॅनर धरतो आणि लागते, ए निरूपा आजपासून माझ्या धूमकेतूच्या दुकानात स्कॅनर पण असणार आणि बँकेत अकाउंट पण असणार. त्यामुळे चल, बुके घेतलाय ना, चल पटकन ऑनलाईन पेमेंट कर. आता निरूपाला मात्र नाईलाजाने पेमेंट करावं लागतं. निरूपा मात्र रागाने सत्याने मीराकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या लगेच आता सत्यागिरी वापरून अशी चैन फिरून आता निरूपाला म्हणू लागतो, ए निरूपा चल निघ आता. निरूपाचा मात्र खूपच अपमान झालेला असतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.